जय हिंद मित्र हो. बँड्समॅन भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी काही खास सूचना आहेत हा. जर तुम्ही बँड्समॅनची जर तयारी करत असाल तर तुम्ही तयारीला आतापासूनच चालू करा, कारण भरतीच्या पुढं पुढं किंवा एक एक दोन महिन्यामध्ये वाजवता व्यवस्थित येत नाही. भरती आता इलेक्शन झाल्यानंतर काही मुंबईचं वगैरे पेपर होईल. अजून मुंबईच्या पेपराची बँड्समॅनच्या काहीच अपडेट नाही. इलेक्शन झाल्यावरती काही सर्व माहिती कळेल. पण येणारी पंचवीस हजाराची काय तर भरती पण अलाउसिंग केलेत, म्हणजे बोलले तर थोडी बहुत जे बी काय निघेल निघेल आणि त्याच्यामध्ये बँड्समॅनच्या शंभर टक्के निघतील भरती. बऱ्याच जणांची शंका आहे की बँडच्या निघतील काय नाही निघतील. ब बँड्समॅनची भरत्या निघतात. काही बऱ्याच डिपार्टमेंटमध्ये पाच पाच दहा दहा वर्ष झालं बँड्समॅनच्या जागा नाहीत, भरल्या नाहीत. त्याच्यामुळे बँड्समॅनचे कमी निघतील, जास्त निघतील, पण बँड्समॅनच्या जागा निघतात. तुम्हाला आत्तापासून तयारी करावं लागेल. भरतीच्या पुढं पुढे महिना दोन महिन्यामध्ये प्रॅक्टिस होत नाही आणि दोन महिन्यामध्ये तुम्हाला वाजवता पण येत नाही. भरती प्रक्रिया फार अवघड आहे, कारण आता जे भरती झाली मागच्या वेळेस तर तिथं भरपूर ठिकाणी वाजवणारे पोरंसुद्धा फेल झाले. नवीन पोरं तर फेलच झाले, पण वाजवणारे पोरं पण फेलच झाले. तर का तुम्हाला नुसते दो चार गाणे किंवा दोन गाणे किंवा पाच गाणे येऊन ह्याला मतलब नाही. तुम्हाला प्रॉपरली संगीताचं ज्ञान पाहिजे तरच तिथं तुमचे ट्रायल पास होईल. तसं तुम्हाला पात्र होणार नाही. भरती कसं आहे, बँड्समॅनच्या भरती आता पहिलं सरळ सरळ भरती वाजवून घेत होते, पण आता थोडंसं पॅट मॅट पॅट पॅटर्नच चेंज झाला आहे. कारण भरती हे तीन चार टप्प्यामध्ये घेतात. कारण वाजवून घेणे, प्रॅक्टिकली वाजवणे, लिपी, परत स्वरज्ञान. तुम्हाला चांगलं स्वरज्ञान पाहिजे. म्हणजे स्वरज्ञान म्हणजे तुम्हाला स्वर ओळखता येणे किंवा स्वर तुम्हाला लगे लगे तुम तुम तुम्हाला मॅच करता येणे किंवा गाता येणे, असं व्यवस्थित आणि सु पूर्ण असे तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. आणि ते नॉलेज तुम्हाला महिन्यात किंवा दोन महिन्यात येत नाही. स त्यासाठी चार पाच महिने वेळ द्यावाच लागतो. तरी पण तुम्ही चार पाच महिन्यामध्ये चांगलं पात्र व्हायपुरतं तुम्हाला जमतो. कमीत कमी पाच ते सहा महिने तर तुम्हाला लागेल, कारण दोन तीन महिन्यामध्ये येणार नाही. बरेच पोरायचा दोन महिन्यामध्ये कंप्लीट होईल का, तीन महिन्यात कंप्लीट होईल का, दोन महिन्यात तीन महिन्यात कंप्लीट होत नाही. तुम्हाला तीन चार पाच गाणे वाजवता येतात, पण त्याच्यावर पात्र होत नाही. लिपी आहे परत आता कसं आहे, बऱ्याच ठिकाणी कीबोर्ड लावतात, त्याच्यामुळं कीबोर्डचे पण तुम्हाला स्वर ओळखता आले पाहिजे, मॅच करता आला पाहिजे. कीबोर्डच म्हणून नाही, दुसऱ्या पण कुठल्या पण इन्स्ट्रुमेंटचे तुम्हाला जर स्वर दिला तर लगेच तुम्ही कॅच करता आला पाहिजे. आणि भरतीच्या पुढं पुढं काय होतो, प्रॅक्टिस करावं लागते वाजवण्याची आणि अभ्यास पण असतो. त्याच्यामुळं आत्ता जर तुम्ही चांगली प्रॅक्टिस बँड्समॅनची करून ठेवलं तर तुम्हाला भरतीच्या पुढं पुढं जास्त ताण नाही पडणार आणि अभ्यासाला वेळ भेटणार. कारण तुम्ही जर त्या टायमाला अभ्यासाने वेळ वाजवायची प्रॅक्टिस अख्खा दिवस जातो, परत प्लस त्याच्यामध्ये ग्राउंड पण असतं का, कारण ग्राउंड झाली की लगेच बँड टेस्ट होती, बँड टेस्ट झाली की लगेच पेपर होत होते, वेळच नाही भेटत. त्याच्यामुळं मग ते वाजवायला पण नाही वेळ भेटत. त्याच्यामुळं आताच प्रॅक्टिस करून ठेवा आणि कुठंतरी क्लास लावा, कारण मोबाईलवर बघून प्रॅक्टिस नाही होत. त्यासाठी तुम्हाला क्लासेस लावावंच लागेल, चांगल्या ठिकाणी क्लासेस लावायचे. जरी आता काय ठी काही बऱ्याच मुलाला खेडेगावामध्ये असल्यामुळं, म्हणजे ग्रामीण भागात असल्यामुळं काही मुलं असतील किंवा मुली असतील त्यांना चांगल्या ठिकाणी क्लास लावता येत नाही. तुम्ही तात्पुरतं जे बी असं स्थानिक बँडवाले असतात लग्नामध्ये वगैरे असं कार्यक्रम वाजवणारे कलाकार लोक, त्यांच्याकडून तुम्ही प्रॅक्टिकली शिकून घ्या. नंतरून एक महिना दोन महिने किंवा कोण ऑनलाईन जरी बॅच घेतली की वे लँग्वेजची, वेस्टर्न लिपीची प्लस स्वरज्ञान किंवा लय गाण्याची, तरी एक दोन महिन्यामध्ये ते कवर होईल. भरतीच्या पुढं पुढं एक फॉर्म भरणे चालू झाले किंवा भरती डिक्लेअर झाली तर तुम्ही आधी पहिलं प्रॅक्टिकलला महत्त्व द्या, प्रॅक्टिकल शिकून घ्या. गाण्याची आपण उगाच चार पाच गाणे जरी आले तर त्याची गाण्याची फिनिशिंग, टोनिंग हे व्यवस्थित जर झालं तर तीन चार महिन्यामध्ये कंप्लीट, म्हणजे पाच सहा महिन्यामध्ये कंप्लीट होतो.